बाळूमामा प्रसन्न, जय बाळूमामा. सद्गुरू बाळूमामांच्या नावाने चांग भलं. आज आपण या व्हिडिओमध्ये नवरात्रीच्या 9 दिवसांचे 9 रंग आणि त्याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. तुम्ही अजूनही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर बेल आयकॉनवरती टच करून आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. असेच तुम्हाला या यूट्यूब चॅनलवरती नवीन नवीन व्हिडिओ पाहायला भेटतील. सद्गुरू बाळूमामांच्या नावाने चांग भलं. नवरात्रीच्या 9 दिवसांचे 9 रंग जाणून घ्या आणि त्यामागची मान्यता आणि महत्त्व. प्रमुख सणांपैकी एक नवरात्रीला खूप महत्त्व आहे. यावर्षी शारदीय नवरात्री 3 ऑक्टोबरपासून सुरू होत आहे. नवरात्रीचे 9 दिवस नवरंगाचे कपडे घालण्याचे विशेष महत्त्व आहे. जाणून घेऊया वर्ष 2024 मध्ये नवरात्रीच्या 9 दिवसांचे 9 रंग. 9 दिवस दुर्गा मातेच्या 9 रूपांची पूजा केली जाते. वर्षातून 4 वेळा नवरात्री येते, परंतु 2 नवरात्री गुपित स्वरूपात साजरे होतात, तर चैत्र शारदीय नवरात्र मोठ्या प्रमाणात साजरी केली जातात. अश्विन महिन्यात येणाऱ्या नवरात्रीला शारदीय नवरात्र असं म्हटले जाते. धार्मिक ग्रंथानुसार दुर्गापूजनासाठी शारदीय नवरात्र सर्वश्रेष्ठ मानले गेले आहे. शारदीय नवरात्रीचे 9ही दिवस अत्यंत पवित्र आणि शुभ मानले गेले आहेत. नवरात्रीत केलेल्या देवीपूजनामुळे तुमच्या घरात शक्ती, ज्ञान, आनंद, सुख, समृद्धी, समाधान, कीर्ती, मान, सन्मान, धन, वैभव प्राप्त होऊ शकते. तसेच भगवती देवीच्या पूजनामुळे कुटुंबात सुख, शांतता नांदते अशी मान्यता असल्याचे सांगितले जाते. अनेक ठिकाणी दुर्गापूजनासाठीची तयारी सुरू करण्यात आली आहे. हिंदू धर्मात नवरात्री अर्थात घटस्थापनेदरम्यान संपूर्ण देशभरात देवीची पूजा केली जाते. नवरात्री दरम्यान 9 दिवस उपवास व देवीची पूजा अर्चना करतात. नवरात्रीचे 9 दिवस नवरंगाचे कपडे घालण्याचे विशेष महत्त्व आहे. नवरात्रीच्या पहिल्या दिवसाचा रंग कोणत्या दिवसापासून नवरात्र सुरू होतो यावर आधारित असतो. दिनांक 3 ऑक्टोबर वार गुरुवार या दिवशी पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. नवरोत्सवात गुरुवारी पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केल्याने व्यक्तीचे मन आशावादी आणि आनंदी होते. हा रंग उबदारपणाचे प्रतीक आहे, जो दिवसभर व्यक्तीला आनंदी ठेवण्याचे काम करतो. दिनांक 4 ऑक्टोबर वार शुक्रवार या दिवशी हिरवा रंग परिधान करा. हिरवा रंग निसर्गाचे प्रतीक मानले गेले आहे आणि वाढ, प्रजनन, शांतता, स्थिरतेची भावना निर्माण करतो. शुक्रवारी हिरवा रंग वापरा आणि देवीकडे शांतीसाठी प्रार्थना करा. हिरवा रंग जीवनातील नवीन सुरुवात देखील दर्शवतो. दिनांक 5 ऑक्टोबर वार शनिवार या दिवशी राखाडी रंगाचे वस्त्र परिधान करा. रंग संतुलित विचाराचे प्रतीक आहे. एखाद्या व्यक्तीला व्यवहारिक आणि साधे होण्यासाठी प्रेरित करतो. हा रंग अशा भक्तांसाठी योग्य आहे ज्यांना फिकट रंग आवडतो आणि त्यांना स्वतःच्या खास शैलीने नवरोत्सवाचा आनंद घ्यायला आवडतो. दिनांक 6 ऑक्टोबर वार रविवार नारंगी रंगाचे वस्त्र परिधान करा. केशरी रंगाचे कपडे परिधान करून रविवारी देवी नऊ दुर्गाची पूजा केल्याने ऊर्जा आणि आनंद अनुभवता मिळते. हा रंग सकारात्मक ऊर्जेचे भरलेला असतो आणि व्यक्तीचे मन उत्साही ठेवण्याचे हा रंग काम करतो. दिनांक 7 ऑक्टोबर वार सोमवार या दिवशी पांढऱ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. पांढरा रंग शुद्धता आणि साधेपणा दर्शवतो. देवीचा आशीर्वाद घेण्यासाठी सोमवारी पांढरे वस्त्र परिधान करा.
आणि पांढरा रंग शांतता आणि सुरक्षेची भावना देतो. दिनांक 8 ऑक्टोबर वार मंगळवार या दिवशी लाल रंगाचे वस्त्र परिधान करा. मंगळवारी नवरोत्सवासाठी लाल रंग वापरा. लाल रंग हा उत्साह आणि प्रेमाचे प्रतीक मानले गेले आहे. मातेला लाल वस्त्र ओढणी अर्पण करणे खूप लोकप्रिय आहे. हा रंग भक्तांमध्ये शक्ती आणि चैतन्य भरतो. दिनांक 9 ऑक्टोबर वार बुधवार या दिवशी निळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. बुधवारी नवरोत्सवाच्या दरम्यान गडद निळा रंग वापरल्याने तुम्हाला अतुलनीय आनंदाची अनुभूती मिळेल. हा रंग सुख, समृद्धी आणि शांतता दर्शवतो. दिनांक 10 ऑक्टोबर वार गुरुवार या दिवशी गुलाबी रंगाचे वस्त्र परिधान करा. गुलाबी रंग हा प्रेमाची भावना आणि नम्रपणा दर्शवतो. या दिवशी महाराष्टमी असते. देवी महागौरीची पूजन करून कन्यापूजन देखील केले जाते. दिनांक 11 ऑक्टोबर वार शुक्रवार या दिवशी जांभळा रंग परिधान करा. जांभळा रंग हा भव्यता आणि राजशाही दर्शवतो. नवदुर्गेची पूजेमध्ये जांभळा रंग वापरल्याने भक्तांना सुख समृद्धी मिळते. त्यामुळे देवी मातेचा आशीर्वाद मिळण्यासाठी जांभळ्या रंगाचे वस्त्र परिधान करणे गरजेचे आहे किंवा तुम्ही सुद्धा घाला. दिनांक 12 ऑक्टोबर वार शनिवार मोरपंखी रंगाचे वस्त्र परिधान करा. मोरपंखी रंग हा विशिष्टता आणि व्यक्तिमत्व दर्शवतो. निळ्या आणि हिरव्या रंगाच्या या विशिष्ट मिश्रणाचा वापर केल्यास दोन्ही रंगाच्या गुणांचा म्हणजे समृद्धी आणि नवीनतेचा लाभ मिळतो. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि नवदुर्गेची 9 दिवसांची पूजा तुम्ही सुद्धा करा. तुमच्या मनातील कोणतीही इच्छा असो दुर्गा मातेकडे नक्कीच मागा. दुर्गा माते तुम्हाला ती इच्छा पूर्ण होण्यासाठी ताकद आणि आशीर्वादही नक्कीच देणार आहे. दुर्गा मातेचे प्रतीक, दुर्गा मातेची पूजा मनभावे करा. दुर्गा मातेचे प्रत्येक नियम पाळा. दुर्गा मातेला मनातील प्रत्येक इच्छा मागा, ती तुम्हाला आशीर्वादही नक्कीच देणार आहे. 9 दिवस 9 रंगाचे कपडे परिधान करणे सुद्धा गरजेचं आहे, कारण की देवीला त्याचीच आवड होती आणि तुम्ही सुद्धा ते केल्याने तुम्हाला सुद्धा आनंद मिळेल. त्या 9 दिवसामध्ये तुमच्या घरात आनंद, सुख, शांती लाभेल. तुम्हाला मान सन्मान आणि तुमच्या घरामध्ये धन दौलत सुद्धा देवी तुम्हाला प्राप्त करून देईल. अजूनही तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर बेल आयकॉनवरती टच करून आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.